देशभक्त बाबासाहेब खंजिरे जन्मशताब्दी समिती यांच्या वतीने राहुल खंजिरे फाउंडेशन व समाजवादी प्रबोधनी यांच्या सहकार्याने नागरिकांसाठी संविधान या विषयावर ॲडव्होकेट असीम सुहास सरोदे, संविधान व नागरी हक्क विश्लेषक वकील यांनी महेश क्लब इचलकरंजी येथे नागरिकांच्यासाठी संविधान या विषयावर विचार मांडले व शहर इचलकरंजी विविध महाविद्यालयातील विद्यार्थी विद्यार्थिनींना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाची सुरुवात देशभक्त बाबासाहेब खंजिरे यांच्या प्रतिमा पूजनाने करण्यात आली. काँग्रेस नेते राहुल खंजिरे साहेब यांनी महाविद्यालयीन तरुण पिढीशी संवाद साधला. देशात चालू असलेला कट्टरतावादी धार्मिक ध्रुवीकरणाच्या वातावरणात चिकित्सापूर्वक विचार करून खोट्या प्रचारतंत्राला बळी न पडण्याचे आवाहन केले व इचलकरंजी शहर परिसरातील पाणी प्रश्न सोडवण्यासाठी लढा उभारला पाहिजे. आपल्या अधिकारासाठी तरुण पिढीने सचेत राहण्याचे आवाहन केले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रतापराव होगाडे यांनी अध्यक्षीय मनोगत व्यक्त केले. प्रस्तावना राष्ट्रवादी काँग्रेस नेते मदन कारंडे यांनी केले. कम्युनिस्ट नेते सीताराम येचुरी यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने झाली. यावेळी प्रसाद कुलकर्णी, भरमा कांबळे, जयकुमार कोले, सयाजी चव्हाण, शामराव कुलकर्णी, अरविंद धरणगुत्तीकर, सदा मलापादे, बाबासाहेब कोतवाल, श्रीनिवास कांबळे, युवराज शिंगाडे, प्रमोद खुडे, हरुण खलिफा, शेखर पाटील, रविराज पाटील, रवी वासुदेव, प्रमोद नेजे व मोठ्या संख्येने विविध राजकीय पक्षाचे कार्यकर्ते, महाविद्यालयीन तरुण तरुणी उपस्थित होते.